Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी माझ्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे काही ना काही दुःख असतं, मानसिक असो, आर्थिक असो किंवा फिजिकली असो, शारीरिक असो. हे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख संकट हे येतच असतात आणि ते जातसुद्धा असतात. तर त्यासाठीच आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही आणि तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल. तर हे बघा, तुम्ही सगळं काही पूजा पाठ करून थकलेले आहात तर तुम्ही हा एक प्रभावी उपाय करू शकता, ही सेवा करू शकता. हे बघा, ही दुसरी तिसरी कुठलीही नसून आपला आहे स्वामी चरित्र सारामृत. तुम्ही गुरुचरित्राचं देखील पारायण करू शकता, कारण त्याच्या इतकं आप तुम्हाला देखील माहिती आहे, ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांना देखील माहिती आहे की गुरुचरित्र पारायण पारायणाचं फळ हे कुठलेही हे आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. आणि ते आपण कुठल्या म्हणजे संकल्पयुक्त केलं तर आपल्याला तो संकल्प देखील पूर्ण होतो, यामध्ये काहीही शंका नाही. इतकी ताकद गुरुचरित्र पारायणामध्ये आहे. गुरुचरित्र म्हणजे साक्षात gurudevdatta आहेत, त्यामध्ये त्यामध्ये वास आहे गुरुदेव दत्तांचा, हे त्या पारायणामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे. तर हे बघा, तुम्ही स्वामी चरित्राचा देखील पारायण करू शकता. आता प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करणं काही शक्य नाही, त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचं देखील पारायण केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, अतिशय छोटं आहे आणि एक तासाच्या वर त्याला लागत नाही वेळ, त्यामुळे तुमच्याकडे जरी कमतरता असेल तरी देखील तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. याला काही नियम अटी नाही आहेत किंवा एकाच ठिकाणी बसलं पाहिजे किंवा तुम्ही एकदाच पूर्ण वाचन केलं पाहिजे असं देखील काही नाही. तुम्ही एखाद्या वेळेस उठू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. किंवा पूर्ण एकदाच वाचलं पाहिजे असं देखील काही नाही आहे. तुम्ही अर्ध सकाळी आणि अर्ध संध्याकाळी वाचलं तरी देखील चालतं, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, या पारायणाला काहीही नियम अटी नाही आहेत, हे लक्षात घ्या. तर या स्वामीचरित्र सारामृतामध्ये सुद्धा स्वामींचा वास आहे. हे बघा, ज्यांनी ज्यांनी हे पारायण केलेलं आहे, तसं आपल्याला हे पारायण हे नित्यसेवेमध्ये हे करायचंच असतं. पण आपल्याला जर नित्यसेवेमध्ये आता काही जण करत नाही तर त्यांनी कमीत कमी सप्ताहाला म्हणजे सप्ताहातून एक दिवस करावं असं मी तुम्हाला सांगेल. कारण हे बघा, नित्यसेवा म्हणजे आपली काय आहे, ती म्हणजे आपलं सप्ताहाचा एक पारायण असतं. रोजचे तीन अध्याय असे एकवीस अध्याय त्यामध्ये आहेत आणि सात दिवसांमध्ये त्या एकवीस अध्याय हे पूर्ण होत असतात. जर तुम्हाला रोज रोज वाचण्यासाठी वेळ मिळत नसेल तर तुम्ही सप्ताहातून एक पूर्ण पाठ केला तरी देखील चालेल. तुम्ही तो सप्ताहामधून म्हणजे आठवड्यामधून हे एक दिवस हा ठरवून घ्या, रविवार किंवा गुरुवार. काही जणांना ऑफिस वर्क असतं तर ते रविवारी देखील करू शकता किंवा गुरुवार हा स्वा आपल्या स्वामी महाराजांचाच आहे, दत्त महाराजांचा आहे, त्या दिवशी देखील तुम्ही केलं पूर्ण एक पाठ तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर असा हा स्वामी चरित्र सारामृताचा अतिशय छान साधा आणि सोपा ग्रंथ ही आपली सेवा आपल्याला करायची असते. तुम्ही संकल्पयुक्त हे बघा. आणि आपल्याला जर समजा भलेही आपल्यामध्ये अडचणी, अडथळे, संकट कोणाला नाही आहेत, तुम्हाला आहेत, मला आहेत, सगळ्यांनाच असतात. कोणीही असा मनुष्य नाही आहे ज्याला दुःख संकट नाही आहेत. त्यामुळे हे बघा, जास्त स्वामींच्या मागे लागू नका की स्वामी मला हे द्याच द्याच. हे बघा, निस्वार्थ सेवा करण्याचा प्रयत्न करा. काहीही न मागता, स्वामींजवळ कुठलीही अपेक्षा न ठेवता, काहीही न मागता आपण जर सेवा केली ना तर स्वामी महाराज खरंच आपल्याला कधीही काहीही कमी पडू देत नाही. आपल्याला काय, आपल्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे आपल्यापेक्षा कितीतरी जास्त हे आपल्या स्वामी महाराजांना माहीत असतं. त्यामुळे आणि ती प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळ आल्यावर ही आपल्याला मिळतेच. हे बघा, स्वामी महाराजांच्या आणि आपल्या म मध्ये काय अंतर असेल ना तर ते फक्त आपलं कर्माचं असतं. आणि त्यामुळेच आपले कर्म देखील आपल्याला तितके स्वच्छ ठेवणं, तितके चांगले ठेवणं ते देखील गरजेचं आहे. हे बघा, आपले भले या जन्मामध्ये कर्म चांगले असतील पण तरी देखील आपल्याला दुःख संकट हे येतच असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. ते का तर हे बघा, आपण भले या जन्मामध्ये चांगले आहोत, या जन्मामध्ये आपण चांगलेच कर्म केलेले आहेत, स्वच्छ कर्म केलेले आहेत, पण मागच्या जन्माचा आपल्याला काय माहीत नाही की मागच्या जन्मामध्ये आपण कसे होतो किंवा काय कर्म केले. आणि त्यामुळेच आपल्याला मागच्या जन्माचे, ह्या जन्माचे तर भोग आपल्याला या जन्मात भोगावेच लागतात, पण मागच्या जन्माचे भोगसुद्धा आपल्याला ह्या जन्मात भोगावे लागत असतात. त्यामुळे हे जे काही दुःख संकट आपल्या जे काही वाट्याला येतं ते आपल्याला तेच जन्माचे आपल्या भोग असतात, दुसरं काहीही नसतं. त्यामुळेच आपल्याला आपले कर्म देखील तितकेच चांगले, तितके स्वच्छ आणि सुंदर ठेवायचे आहेत हे लक्षात घ्या. हे बघा, आपल्या मनामध्ये कोणाबद्दल किती वाईट आहे, किती चांगलं आहे हे आपल्या आपल्याला स्वतःला तर माहितीच आहे, पण आपल्यासोबत आपल्या स्वामी महाराजांना किंवा तुम्ही ज्या कुठल्या देवाची, इष्टदेवाची तुम्हाला तुम्ही मानत असाल किंवा ज्या कुठल्या देवाची तुम्ही सेवा करत असाल त्यांना सुद्धा माहीत आहे. त्यामुळे आपले कर्म, आपले विचार तितके शुद्ध ठेवणं, तितके चांगले ठेवणं हे पण गरजेचं असतं. तर आता आपले दुःख संकटांना हे बघा, त्यामुळे आपले तिथे फक्त आता स्वामींचीच सेवा करून भागत नाही, तर हे बघा, आपलं जे काही संकट आहे आपल्याला दिनचर्येत आपल्या ही सर्वात प्रथम ही पितरांची देखील सेवा करायची असते. त्यानंतर कुळ कुळधर्म आपला जो आहे म्हणजेच काय तर कुळाचार, आपली कुलदेवतेची सेवा देखील आपल्याला तितकीच महत्त्वाची आहे. हे बघा, सगळ्यात प्रथम आपली पितरांची सेवा येते, कारण आपण जे काही आहोत ते आपल्या पितरांमुळे आहोत आणि त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करणं देखील तितकंच गरजेचं असतं. त्यांच्या नावाने दानधर्म करणं देखील तितकंच गरजेचं असतं. त्यांना संतुष्ट ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या पितरांची सेवा अगोदर करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. कुलदेव कुलदेवता हे बघा, प्रत्येक जण बऱ्याच जणांना आजकाल कुलदेवता कोण आहे त्यांचे कुल किंवा कुलदेव कोण आहे हे सुद्धा माहीत नसतं, तर ते अगोदर माहीत करून घ्या आणि त्या कुलदेवतेची आणि कुलदेवांची सेवा आपल्याला पितरांनंतर आपल्याला त्यांची सेवा करायची असते. हे बघा, कुळदेव कुलदेवता किंवा कुलदेवता कुलदेवी आपली जी असते ना ती आपली कुळाच कुळाचा रक्षण करण्यासाठी असते आणि त्यामुळेच आपल्याला त्यांची सेवा करणं देखील तितकंच गरजेचं असतं. आणि त्यानंतर तिसऱ्या नंबरला येतात ती म्हणजे स्वामी महाराजांची, म्हणजे आपण जे कोणी आपण इष्ट मानतो त्यांना, जे कोणी आपण म्हणजे आराध्य दैवत जे असतात त्यांची सेवा. तुम्ही भलेही स्वामी महाराजांना मानत नसाल पण ज्या कोणाला मानत असाल ती सेवा आपली नंतर येत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने जर आपण सेवा केली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. त्यामध्ये नक्कीच आपल्याला फरक जाणवेल आपल्या दुःखांमध्ये, आपल्या संकटांमध्ये. फक्त सेवा करताना हे बघा, बऱ्याच ठिकाणी हे फसवणूकसुद्धा केली जात असते. हे बघा, सेवा देण्याच्या मा-, निमित्ताने बरेच जणांकडून हे पैसेसुद्धा काही ठिकाणी उकळले जात असतात. मग ते ब-, बो-, मोठमोठ्या अमाऊंटमध्ये सुद्धा आहेत की पाच हजार, दहा हजार. हे बघा, मी तुम्हाला हे एक गोष्टसुद्धा सांगते की सेवा घेण्यासाठी किंवा सेवा देताना ही कुठलीही फी नसते. हे बघा, जर ज-, आपण आणि मुख्य म्हणजे आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की सेवासुद्धा आपल्याला ही एका आपल्या विश्वासू व्यक्तींकडूनच घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, समोरचा सेवा करतो आहे ना तर तशाच व्यक्तीकडून आपल्याला सेवा घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. या अशा व्यक्तींकडून काही ढोंगी वगैरे अशा व्यक्तींकडून आपल्याला काही घ्यायची नाही आहे सेवा. हे बघा, प्रत्येक बरेच जण हे फसवणूकसुद्धा करत असतात बऱ्याच मार्गांतर्फे. त्यामुळे आपल्याला हे बघा, आपल्याला स्वतःला माहिती आहे की कोण सेवा करतो आहे आणि कोण नाही. त्यामुळे त्याला त्याचं त्या सेवेची पूर्णपणे माहितीसुद्धा असते आणि त्या सेवेचे अनुभवसुद्धा असतात.
त्यामुळे आपल्याला अशाच व्यक्तींकडून सेवा घ्यायची आहे की जो स्वतः सेवा करत असेल, अशा व्यक्तींकडून नाही की जो स्वतः नाही करत आणि आपल्यालाच फक्त उपदेश करतो आहे करत असतो. तर अशी आपल्याला अशा व्यक्तींकडून सुद्धा आपल्याला सेवा घ्यायची आहे. यामध्ये बरेच फसवणूक होते, म्हणून मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये त्याबद्दल सांगितलं. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांनी त्या दर्शन घेण्याची